कधीही न थांबणारी मुंबई आणि कामासाठी सदैव धावणारा मुंबईकर. दररोज मुंबई लोकलने 75 लाख प्रवासी प्रवास करतात, ज्यातून केंद्र सरकारला हजारो कोटी रुपये मिळतात. ह्या प्रवाशांची अपेक्षा एवढीच असते की निदान घर ते ऑफिस आणि ऑफिस ते घर हा प्रवास सुखाचा व्हावा. पण त्याच्या नशिबी काय येतं? सकाळी ट्रेनमध्ये गर्दीत कोंबून, दारावर लटकून जीवघेणा प्रवास, छत नसलेले प्लॅटफॉर्म, घाणेरडी स्वच्छतागृह, पावसाळ्यात प्रवासाचा खोळंबा, रेल्वे प्रशासनाकडून गर्दीचं नियोजन नाही, वारंवार अपघात घडतात, ज्यात कोणाला आपला हात गमवावा लागतो, कुणाला आपले पाय गमवावे लागतात, तर कोणाला आपला जीव. दररोज 7 सामान्य मुंबईकरांचा बळी या जीव घेण्या प्रवासात जातो. केंद्रात बसलेल्या भाजप सरकारला मुंबईकरांचे हे हाल दिसत नाहीत का? मोदीजी बुलेट ट्रेनवर हजारो कोटी खर्च करतायत, मग मुंबई लोकलवर का नाही? भाजपला इथले उद्योग पळवायचे आहेत, मुंबईच्या ठेवी रिकाम्या करायच्या आहेत, पण मुंबईकरांचे होणारे हाल बघायचे नाहीयेत. देशाला सर्वात जास्त कर देणारी मुंबई ही देशाची शान आहे, पण इथल्या सोयी सुविधांवर लक्ष न देणाऱ्या केंद्रातल्या भाजप सरकारला जाब विचारायची आणि मुंबईचा हक्क मिळवण्याची धमक दिल्लीच्या पायाशी लोळण घालणाऱ्या मिंधे सरकारमध्ये आहे का? मुंबईकरांनी किती काळ असेच ट्रेनचे धक्के खात आणि जीव धोक्यात घालून जगत राहायचंय?